नमस्कार मित्रांनो, विविध चित्रपटातून विविध भूमिका साकारणाऱ्या दिग्गज अभिनेत्याच्या अचानक निधनाने त्यांचे चाहते भावूक झालेले आहेत. चला तर जाणून घेऊया संपूर्ण माहिती. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. ॲक्शन चित्रपट लिलो अँड स्टिच या चित्रपटांमध्ये शेवट आईसमॅनची भूमिका साकारणारा अभिनेता डेव्हिड हेली केनोई बेल यांचं अचानक दुर्दैवी निधन झालं. ही दुःखद बातमी त्यांच्या धाकट्या बहिणीने सोशल मीडियावर शेअर केली व आपल्या भावाला भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली. नुकत्याच मोठ्या पडद्यावर अभिनय कारकिर्दीला सुरुवात करणारा अभिनेता डेव्हिड बेल यांच्या चित्रपटातल्या स्क्रीनिंगला ते कुटुंबासह उपस्थित होते. दोन आठवड्यापूर्वी हवाईच्या कोपोली शहरात या चित्रपटाचा प्रीमियर पार पडला होता. डेव्हिडला केवळ अभिनयातच नाही तर व्हॉइस ओव्हर आणि पर्यटनाचीही प्रचंड आवड होती. तेव्हा मित्रांनो, असे दिग्गज अभिनेते डेव्हिड हेली केनोई बेल यांना आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे भावपूर्ण श्रद्धांजली.